इचलकरंजी कोल्हापूर शहराची जीवनदायिनी असलेली पंचगंगा नदी सध्या प्रदूषित बनलेली आहे. त्यामुळे मृत माशांचा खच पडला आहे आणि याच अनुषंगाने युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं आज पंचगंगा नदी घाटावर माशांचं पिंडदान करून प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि कोल्हापूर महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका तसेच नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. यावेळी 100 किलोचा हार प्रदूषण नियंत्रण मंडळाला देण्यात येणार आहे आणि आंदोलनाची दखल घेतली नाही तर जलसमाधी करण्याचा इशारा युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. कोल्हापूर शहरासह इचलकरंजी तसेच 64 गावांना आणि शेतीला पंचगंगा नदीद्वारे पाणी दिलं जातं, पण हीच पंचगंगा नदी गेल्या 20 वर्षांपासून प्रदूषित बनलेली आहे. कोल्हापूर जयंती नाल्याचे मैला मिश्रित पाणी आणि कागल शिरोली लक्ष्मी इंडस्ट्रीज इचलकरंजी शहरातील कापडावर प्रक्रिया केलेलं केमिकलयुक्त सांडपाणी थेट पंचगंगा नदीमध्ये मिश्रित होत आहे आणि त्यामुळे मासे, जलचर प्राणी मृत पडत आहेत. त्यामुळे कॅन्सरसारखे रोगही उद्भवले आहेत. 2012 साली कावीळने 43 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. खासदार, आमदार पंचगंगा नदी प्रदूषणाचा विषय फक्त निवडणुकीपूर्वी घेतात, पण पंचगंगा नदी कधीही प्रदूषणमुक्त झाली नाही. प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे पर्यावरणप्रेमी नदी प्रदूषित होत आहे म्हणून वारंवार लेखी तक्रार करतात, पण प्रदूषण नियंत्रण मंडळ नेहमीप्रमाणे कागदी घोडे नाचवण्यात आणि नमुने घेण्यात पटाईत झालेला आहे, पाकिट घेण्यात अव्वल आहे असा आरोप युवा महाराष्ट्र सेनेने केलेला आहे. आजवर प्रदूषण नियंत्रण मंडळाने जे घटक पंचगंगा नदी प्रदूषित करण्यासाठी कारणीभूत ठरले त्यांना नोटिसा बजावण्याशिवाय कोणतंही काम केलेलं नाही. जर प्रदूषण नियंत्रण मंडळाने प्रामाणिकपणे जर काम केलं तर पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त होईल असा आत्मविश्वास युवा महाराष्ट्र सेनेच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आज युवा मार्च सेनेच्या वतीनं पंचगंगा नदी घाटावर जे मासे मृत पडले आहेत त्यांचं पिंडदान करण्यात आलेलं आहे आणि यावेळी भादाजी आणून विधिवत पिंडदान केलं. यावेळी प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि शासनाचा निषेध करण्यात आला.
पंचगंगा प्रश्न प्रदूषणाचा प्रश्न आहे. हे जवळजवळ 20 वर्ष झालं प्रदूषणाचा प्रश्न तसाच ऐरणीवर आहे. वारंवार या ठिकाणी तक्रारी केल्या, तक्रारी केल्यानंतर असं वाटतंय की काही संस्था तक्रारी करतायत तर त्याचा फायदा प्रदूषण मंडळाला होतोय. त्या तक्रारीचेच त्या ठिकाणी काही उद्योजकांना त्याची भीती घालून यांचं पाकिट वाढवण्याचं काम हे प्रदूषण मंडळ करतंय की काय, आणि आम्ही त्यांना सपोर्ट करतोय की काय आंदोलन करून, असं आम्हाला वारंवार वाटायला लागलंय. हे जर प्रदूषण महामंडळानं थांबवलं नाही तर आम्ही या ठिकाणी इशारा तर देतोयच की या महानगरपालिका असेल, प्रदूषण महामंडळ असेल किंवा या सगळ्यात ज्या जबाबदार घटकांना की आम्ही जलसमाधी लवकरच घेणार आहे आणि तुम्हाला प्रदूषण महामंडळ जे काम करायला लागलंय त्याच्यासाठी 100 किलोच्या फुलांचा हार आम्ही त्या ठिकाणी देतोय. हे जे पाणी पाठीमागं दिसायला लागलंय हे 2 दिवसापूर्वी कोरडी नदी होती, अनेक मासे मेले होते. नॅचरल पाणी 30% आणि 70% हे केमिकलचं पाणी उद्योजकांचं आणि सांडपाणी जे मिक्स होत होतं ते त्या ठिकाणी दिसत होतं आणि त्या आंदोलनांच्या इशारामुळं कुठंतरी हे या ठिकाणी पाणी सोडलेलं आहे वरनं धरणातून आणि 2 दिवसांनी परत याची परिस्थिती अशीच होणार आहे आणि 2 दिवसांनी हजारो मासं मरणार आहेत. हे जर एक जरी मासा त्यातला मेला तर आम्ही जलसमाधी घेऊ. हे प्रदूषण महामंडळानं आणि इथल्या प्रशासनानं याच्यावर गांभीर्यानं लक्ष द्यावं.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.